नमस्कार, Trushali Kitchenमध्ये आज आपण मस्त झणझणीत गावरान पद्धतीची अंडा करी कशी बन करायची ते बघणार आहोत. अंडा करी करत असताना पाणी एकीकडे मसाला एकीकडे असं खूप जणांचं होतं. तसं होऊ नये म्हणून काही एक खास पदार्थ येथे आपण वापरतो आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी तव्यामध्ये दोन चम्मच पांढरे तीळ घेतलेले आहे. हे चांगले फुलेपर्यंत खमंग भाजून घ्यायचे आहेत. तीळ चांगले तडतड उडेपर्यंत भाजायचे आहेत. आता तव्यावर अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप भाजून घ्यायचे आहेत. खोबरं तांबूस रंगाचं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता तव्यावर एक चिरलेला कांदा थोडं तेल टाकून तांबूस रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे सर्व गार थंड होऊ द्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. यामध्ये आता कोथिंबीर टाकायची, आल्याचे काप, चार पाच लसूण पाकळ्या, जिरं, लाल तिखट, धने पावडर टाकलेला आहे आणि बारीक करून घेतलेला आहे. बघा, व्यवस्थित बारीक झालेला आहे. आता पातेल्यामध्ये चार चम्मच तेल टाकून घेऊया. आता यामध्ये आपण बारीक केलेला मसाला टाकून घेऊया. मसाला छान तेलामध्ये होऊ द्या. त्याच्यामध्ये तिखट, हळद, धने पावडर, अंडा करी मसाला टाकून घ्यायचा आणि तेल सुटेपर्यंत छान होऊ द्यायचं. त्यानंतर यामध्ये एक चम्मच बेसन टाकून घेऊया.
आता यामध्ये गरम पाणी टाकायचं, जेणेकरून याला छान तर्री येते. मसाला छान मिक्स करून घ्यायचं थोडं पाणी टाकून. मध्ये गरमच पाणी टाकायचं, थंड पाणी नाही टाकायचं. गरम पाणी टाकल्याने भाजीची तर्री छान येते. या प्रकारे पाणी मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला आवश्यक तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची. इथे मी सहा अंडे अगोदरच बॉईल करून घेतलेले होते. बघा, रश्श्याला उकळी आलेली आहे. आता मी एक एक करून यामध्ये अंडे टाकून घेणार आहे. इथे आपली झणझणीत गावरान अंडा करी तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. सोबतच लाईक आणि शेअरही करा.